की मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही परिस्थितीत धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. त्यांनी शिवसेना का सोडली? त्यांना मनोहर जोशीला ज्यावेळेस शिवसेना प्रमुख यांनी विरोधी पक्षनेता केलं त्यावेळेस त्यांनी शिवसेना सोडली आहे. त्यामुळे त्यांचा आणि या ओबीसी नेतेगिरीचा काही संबंध नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसी समाजाला आरक्षण मिळत नाही म्हणून राजीनामा दिला होता, तुम्ही का मंत्रिपदाला चिटकून राहिले? हिंमत असेल तर ओबीसी समाजासाठी मंत्रिपद नाकारा, मंत्रिपदाचा राजीनामा द्या.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खर तर ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण सोडलं आणि एक जल्लोष राज्यभर पाहायला मिळाला, मराठा समाजाला एक वेगळी दिशा देणारा हा निर्णय असल्याचं मनोज जरांगे पाटील वारंवार सांगताय.
4:30ला निघायचं या सर, चला.
मात्र दुसऱ्या बाजूला ओबीसी नेते आणि सत्तेतील मंत्री, राज्य सरकारचे मंत्री छगन भुजबळ यांनी राज्य सरकारने जो अध्यादेश काढला आहे, हैदराबादची गॅझेटियर आहे, त्यानुसार जो कुणबी मराठी प्रमाणपत्र GR दिलेला आहे, तो GRच्या अनुषंगाने त्यांनी विरोध दर्शवला आहे आणि आपण येत्या काळामध्ये या संदर्भामध्ये न्यायालयीन आणि राजकीय लढाई लढणार असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
GR
त्या अनुषंगाने त्यांनी आज पत्रकार परिषद देखील घेतली. मात्र दुसऱ्या बाजूला अजून एक वक्तव्य आहे की मनोज जरांगे पाटील यांनी जे हैदराबादच्या निजामाचं जे गॅझेटियर होतं त्याचा संदर्भ देऊन जी मागणी केली होती ओबीसी समाजातून किंवा कुणबी हे प्रमाणपत्र देण्यात यावं, त्याला अधिकृत एक नवनाथ वाघमारे यांचं एक मोठं विधान आलं आहे. त्यांनी अतिशय म्हणजे खेदजनक विधान असं म्हणता येईल. आणि या सर्व विषयावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत RPIचे खरात गटाचे नेते म्हणता येईल, सर्वेसर्वा म्हणता येईल, सचिन खरात आपल्यासोबत आहे. सचिनजी, LetsUpp मध्ये आपलं स्वागत आहे. प्रथमतः नेमकं तुमची भूमिका काय यामध्ये, म्हणजे मराठा समाजाच्या जे आरक्षण देण्यासंदर्भामध्ये जो निर्णय राज्य सरकारने घेतला तो योग्य आहे किंवा ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांचा ठामपणे विरोध आहे या निघालेल्या GR?
धन्यवाद. मुळात माझ्या पक्षाची स्पष्ट भूमिका आहे. संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या तरच तो बंड करेल, अशी परिस्थिती आहे. परंतु आज महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाज हा आरक्षण मागत आहे. मुळात या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदान येथे उपोषणास बसलेले होते. त्यानंतर राज्य सरकारने GR काढला. GR काढल्यानंतर ओबीसी समाजामध्ये या GR बद्दल संभ्रम निर्माण अस्वस्थता निर्माण झाली आणि मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला. आमची स्पष्ट भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही परिस्थितीत धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. परंतु या दरम्यान ओबीसी स्वतःला स्वयंघोषित नेते लक्ष्मण हाके महाराष्ट्र राज्यामध्ये फिरून चिथवणीखोर भाषा करत आहेत. ते स्पष्टपणे राज्य सरकार पण पाहिलं आहे, जनता पण पाहत आहे. आज जर पाहिलं तर नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा अत्यंत चुकीचं मराठा समाजाबद्दल चुकीचे विधान केलं आहे. या जनता विधानाचा मी निषेध करतो. त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही विधान अतिशय चुकीचं.
त्यांचं विधान जे आहे ना, तुम्ही एकदा प्रेक्षकांसाठी सांगा काय
मुळात त्यांनी मराठा समाजाबद्दल अत्यंत चुकीचं विधान केलेलं आहे, ते आपण बोलू शकत नाही असं विधान केलेलं आहे.
हा, आणि अगदी बरोबर आहे.
या विधानाचा निषेध करत आहे. कोणत्याही समाजाबद्दल चुकीचं विधान करणं अत्यंत चुकीचं आहे. माझी तर मागणी आहे की त्यांना समजलं पाहिजे नवनाथ वाघमारेंना, महाराष्ट्र राज्याला खूप मोठा इतिहास आहे. रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले शाहू आंबेडकर, तसंच महाराष्ट्र राज्यामध्ये विविध नेते नाळ गोरे, SN Joshi, Vasantdada Patil, Rajaram Bapu Patil, अनेक मोठे नेते, GD Bapu Lad, अनेक मोठे नेते या महाराष्ट्र राज्यामध्ये होऊन गेलेले आहे. यशवंतराव चव्हाण साहेब. परंतु हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, या राज्यामध्ये असं चुकीचं विधान करता कामा नये. मी मागणी करतो आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना, हे राज्य फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचं आहे. त्वरित लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे चितवणीकर वक्तव्य करतायत, त्यांना महाराष्ट्र राज्यातून तडीपार करा, ही मागणी मी आपल्या माध्यमातून करत आहे. दुसरं, तुम्ही छगन भुजबळ साहेबांचं विचारलं. माननीय छगन भुजबळ साहेब हे ओबीसी नेते नाहीत, आमचं स्पष्ट मत आहे. का मत आहे? तर ज्यावेळेस मंडल आयोग स्थापन झाला 1979ला आणि 10 ऑगस्ट 1990ला मंडल आयोग लागू झाला, या दरम्यान छगन भुजबळ साहेब हे कुठंच दिसले नाही. उलट ते 1991 साली त्यांनी शिवसेना सोडली. शिवसेना सोडल्यानंतर त्यांनी समता परिषदेनंतर स्थापना केली. त्यामुळे ओबीसी ते नेते नाहीत. त्यांनी शिवसेना का सोडली? त्यांना मनोहर जोशीला ज्यावेळेस शिवसेना प्रमुख यांनी विरोधी पक्षनेता केलं त्यावेळेस त्यांनी शिवसेना सोडली आहे. त्यामुळे त्यांचा आणि या ओबीसी नेतेगिरीचा काही संबंध नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. मुळात ते जातीवादी आहेत, माझा आरोप आहे. का जातीवादी आहेत? 1987ला दलित पॅन्थरचा मोर्चा आला होता याच हुतात्मा स्मारकाला. त्यावेळी दुसऱ्या दिवशी त्यांनी महापौर असताना, ते तत्कालीन महापौर होते छगन भुजबळ साहेब, ते तिथं आले आणि त्यांनी गोमूत्र शिंपडले. का? हे तुम्हाला पटलं का? मी ओबीसी समाजाला सांगू इच्छितो की ते कोणत्याही विचाराचे नाहीत. स्पष्ट माझं मत आहे की त्यांना ओबीसी समाजाने जवळ करू नये, हे माझं स्पष्ट मत आहे. ते ओबीसी समाजाचे नेते नाहीत आणि हे जे त्यांनी केलेलं आहे याबद्दल ते दलित समाजाची माफी मागणार का, हे माझं स्पष्ट मत आहे. दुसरं माझी भूमिका आहे की एक साईडला म्हणायचं की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागला, धक्का लागला, मी कोर्टात जाणार. अहो तुम्ही कोर्टात जाणार, तुम्ही मंत्री आहात, तुम्ही का नाही ओबीसी समाजासाठी मंत्रिपदाचा राजीनामा देत? बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसी समाजाला आरक्षण मिळत नाही म्हणून राजीनामा दिला होता, तुम्ही का मंत्रिपदाला चिटकून राहिले? हिंमत असेल तर ओबीसी समाजासाठी मंत्रिपद नाकारा, मंत्रिपदाचा राजीनामा द्या आणि दाखवून द्या की ओबीसी समाजाच्या बरोबर आहोत, हे माझं स्पष्ट मत आहे.
पर आता एक असा एक मत प्रवाह समोर येऊ राहिला, तर त्याचं असं म्हटलं जातंय आता की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत्या, तू मार चापट मी आहे लापट, किंवा मग मी फटका द्यायचं तू चोळायचं, किंवा तू अशा पद्धतीचं हे घडवलं गेलंय का, असा देखील आरोप व्हायला लागले आता.
नाही घडवलं गेलं का नाही ते सरकारलाच माहिती, कारण सरकार हे सरकार सारखं म्हणतो ओबीसी आमचा डीएनए. माझं स्पष्ट मत आहे सरकारचा ओबीसी डीएनए नाही, सरकारचा डीएनए हा मनुस्मृती आहे, सरकारचा डीएनए हा पेशवा आहे, हे त्यांच्या कृत्यातून दिसते. आज महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जातीत भांडणं लागलेली आहेत. महाराष्ट्र राज्य हे शांत राहिलं पाहिजे हे सरकारला कळलं पाहिजे. त्यामुळे सरकार जे सांगतो ओबीसी डीएनए, त्यांचा ओबीसी डीएनए नाही.
म्हणजे सरकार मग फडणवीसांचं सरकार आहे आता. पण ह्याच कार्यकाळामध्ये आपण जर बघितलं, तुम्हाला अजून एका मुद्द्याकडे मी घेऊन जातो की 2 ते 3 दिवसापूर्वी ज्या जाहिराती आल्या, ज्या जाहिराती तुम्ही सगळं बघितलं, राज्यभर ज्या सगळ्या माध्यमांमध्ये बघितलं असेल, पेपरवरती बघितलं, पहिल्या पानावरती बघितलं असेल, मुंबईच्या कानाकोपऱ्यात बघितलं, फक्त देवाभाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण राजमुद्रा असं किंवा छत्रपती शिवाजी महाराज दाखवले आणि ती जाहिरात कोणी दिली याचा मागमूसच मिळत नाहीये. याकडे तुम्ही कसं पाहता नेमकं? म्हणजे आता बघा, आरक्षण जाहीर झालं, म्हणजे आरक्षण दिलं गेलं, एक जीआर निघतो, जीआर नंतर मग वातावरण निर्मित होते की देशाचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच हे मिळालेले आणि त्यानंतर अशा प्रकारे जाहिरात समोर येते.
महाराष्ट्र राज्यामध्ये
कसं बघता तुम्ही एकंदरीत याकडे सर्व?
मुळात माझंच या जाहिरातीबद्दल स्पष्ट मत आहे की NCPचे नेते माननीय रोहितदादा याबद्दल स्पष्टीकरण त्यांनी केलेलंच आहे, परंतु माझं मत आहे याबद्दल की जशी गोबेल्स नीती आणि हिटलर नीती जगामध्ये जर्मनीमध्ये चालली होती, तेच प्रकारची गोबेल्स नीती आणि हिटलर नीती या भाजपाच्या माध्यमातून चाललेली आहे.
पण तुम्ही एक पक्षाचे अध्यक्ष आहात. हा.
कुणीच काय केलं ते विचारायचं नाही, विचारलं तर आम्ही जेलमध्ये टाकू. हे स्पष्टपणे ही गोबेल्स नीती आहे म्हणतोय, याचं उत्तर एकच आहे, ही गोबेल्स आणि हिटलर नीती आहे. त्यामुळे कोणी जर विचारलं तर आम्ही त्यांना जेलमध्ये टाकू. त्यामुळे हे जाहिरात कोणी काय केलं ते सरकारनेच आता हिंमत असेल तर उलट मी तर म्हणतो की आपल्या लोकांनी बघितलं पाहिजे सरकारने.
कारण की यापूर्वी अशोक चव्हाणांचं अशोक पर्व गाजलं होतं, त्यांना राजीनामा द्यायची वेळ आली होती, अनेक अशा प्रकारे. मात्र आता तुम्हाला कोण वाटतं याचा म्होरक्या कोण असेल? तुम्ही ते ग्लोबल
अशोक पर्व गाजलं असताना महाराष्ट्र राज्यामध्ये, भारत देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून लोकशाही होती.
हा.
आज बाबासाहेबांचं संविधान म्हणतात, परंतु त्या आतमधून त्यांची आताच सांगितले मी हिटलर नीती चाललेली आहे, आम्ही जे बोलील तेच होणार या देशामध्ये, अशी स्पष्टपणे अघोषित आणीबाणी लागलेली आहे देशामध्ये.
या सरकारमध्ये याचा म्होरक्या कोण आहे मग नेमकं स्पष्टपणे?
एक तर सरकार माननीय मुख्यमंत्र्यांना आपण राज्याचे मुख्यमंत्री समजत असतो, उपमुख्यमंत्र्यांना राज्याचे मुख्यमंत्री समजत असतो, त्यामुळे म्होरक्या कोणता कोणालाही कुठल्या नेत्याला म्हणणं योग्य ठरणार नाही कायदेशीर भाषेमध्ये. मी एवढंच सांगू इच्छितो की हे जनतेचं सरकार आहे, जनतेला फायदा झाला पाहिजे. या सरकारमध्ये कोणत्याही परिस्थितीत जाती जातीबाणी भांडणं लागली नाही पाहिजे, याचा सरकारने विचार केला पाहिजे, एवढंच माझं मत.
मराठा समाजाला आणि ओबीसी बांधवांना तुम्ही तुमच्या पक्षाच्या माध्यमातून काय आवाहन करणार?
मराठा आणि ओबीसी बांधवांना मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र हे राज्य रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुलेशाह आंबेडकर यांच्या विचाराचं राज्य आहे. आपण सगळे एक भाऊ आहेत. मी तर माझ्या पक्षाच्या माध्यमातून उद्याच पासून महाराष्ट्र राज्यामध्ये मराठवाड्याचा मी दौरा चालू करतोय आणि मराठा ओबीसी बंधुता अभियान मी महाराष्ट्र राज्यामध्ये उद्यापासून चालू करणार आहे. आणि त्यांना सांगणार की आपण एकच आहे, विनाकारण जे काय मागायचं ते सरकारला मागा, सरकारला वेठीस धरा आणि मग आपल्याला ते मिळालं पाहिजे. परंतु या समाजाने दोघांनी एकत्र येऊन हातात हातात हात घालून लढाई लढली पाहिजे.
हे होते सचिन खरात, त्यांनी म्हटलेलं आहे की जे मागायचं हक्काने ते सरकारकडे मागा, मात्र जातीपातीचं राजकारण करून समाजात तेढ निर्माण करू नये, अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करू नये,
ही नको घेऊ, मठाची झाली नाही,
मठाची घेऊ का?
अशा प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
मठाची एक नंबर दिली.
त्यांनी रेकॉर्ड केलं ना
Prashant Godse, LetsUpp
हा
मठाचं रेकॉर्ड केलं.
Marathi,
त्यांनी हे असं नाही घेतलं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.